प्रिय मित्रांनो, पुनरुत्थान काळातील हा 7वा रविवार आणि आजच्या दिवशी आपण येशू ख्रिस्त स्वर्गात जातो हा सण पाळतो, म्हणजेच येशूचं स्वर्गारोहण. आणि आजच्या ह्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सर्वांच्या समोर, विशेषतः प्रेषितांच्या समोर तो स्वतःहून वर घेतला गेला आणि तो स्वर्गात चढला. 40 दिवसानंतर प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गात जातो. पहिल्या प्रथम ह्याला कारण म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त आपल्या पित्याच्या पूर्णपणे आज्ञेत होता. दुसरी गोष्ट की त्याची परमेश्वर पित्याची जी इच्छा होती ती त्याने पूर्ण केलेली आहे. त्यासाठी जे श्रम परिश्रम लागले ते त्याने घेऊन कालवारीच्या क्रुसावरती आपलं बलिदान देऊन परमेश्वराची इच्छा पूर्ण केलेली आहे. म्हणजे सर्व पापापासून तो दूर राहिला आणि केवळ आपल्या पावित्र्याने परमेश्वराला त्याने प्रसन्न केलं. आणि म्हणून आजच्या ह्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त जणू काय पिता त्याला हे पारितोषिक देतो आणि तो स्वर्गात जातो. प्रिय बंधू भगिनींनो, येशूचं स्वर्गारोहण आपल्याला बरंच काही सांगत आहे आणि ते म्हणजेच येशू ज्या स्वर्गातून आला होता त्या स्वर्गात जाणे आवश्यक होतं. त्याचबरोबर आपण हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे की येशू ख्रिस्त आपल्या शिष्यासमोर जणू काही दाखवतो की तुम्ही परमेश्वराच्या आज्ञेत राहिला तर त्याची इच्छा पूर्ण केली आणि तुम्ही तुमचं पावित्र्य राखलं तर आपण सगळेजण हे स्वर्गात जाऊ शकतो, ही जणू काही त्याने हमी दिलेली आहे. म्हणजेच त्याने जे सांगितलेलं आहे त्याचं पालन केल्यानंतर त्याचं पारितोषिक म्हणजे स्वर्ग. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, स्वर्गापेक्षा अधिक चांगली स्थिती ह्या जगामध्ये दुसरी कुठे नाही आहे. आणि म्हणून परमेश्वराची सुद्धा इच्छा आहे की आपण सगळेजण त्या स्वर्गामध्ये जावे. म्हणून येशू सांगतो आहे की जिथे मी आहे तिथे तुम्हीही असावे. म्हणजेच आपण सगळेजण स्वर्गात असावे. म्हणजे त्या स्वर्गामध्ये कोणत्या प्रकारची चिंता, धास्ती, दुःख, वेदना काही नाही आहे. फक्त आनंद आणि परमेश्वराचं आणि संतांचं सानिध्य.
अशा या परमेश्वराच्या सानिध्यामध्ये आपण सर्व काळ जीवन जगणार आहोत. आणि म्हणून हे आपण लक्षात ठेवूया की त्या स्वर्गात जाण्याचा आपणा सर्वांना आमंत्रण आहे. विशेषतः आजच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त च्या सुवार्तेत सांगत आहे की तुम्ही संपूर्ण जगात जा आणि ही सुवार्ता सांगा. म्हणजे हे स्वर्ग केवळ प्रेषितांसाठी नाही, आपल्यासाठी नाही, तर साऱ्या जगासाठी आहे. म्हणजे प्रत्येक माणसाला स्वर्ग मिळावा ही परमेश्वराची इच्छा आहे आणि त्यासाठी परमेश्वर धडपडतो आहे. आणि त्यामुळे आपण देखील जाऊन इतरांना ही सुवार्ता देणं हे आपलं कर्तव्य आहे. सुदैवाने येशूची सुवार्ता ही साऱ्या जगात पसरलेली आहे आणि आज देखील पसरत आहे. आणि आज देखील ती पसरवण्यासाठी हजारो कार्यकर्ते आणि हजारो धर्मगुरू प्रयत्न करीत आहेत. म्हणजेच हा प्रकार अजूनही चालू आहे आणि अजूनही ज्या ज्या लोकांचा हा विश्वास आहे आणि जे लोक ह्यासाठी धडपडतात आहेत, त्या दृष्टीने आपल्याला वाटतं की हे कार्य नक्कीच पूर्ण होईल, कारण जे परमेश्वराचं कार्य आहे ते पूर्ण होणारच. म्हणून आपण हे लक्षात घेतलं काय पाहिजे की परमेश्वर हा ज्याने आपल्यासाठी स्वर्ग निर्माण केले आहे आणि जिथे तो आपला पिता आणि आपण त्याची लेकरं हे एक कुटुंब म्हणून तिकडे असावं, ही त्याची जी इच्छा आहे ही पूर्ण करण्यासाठी आपण सहकार्य केलं पाहिजे, आपण प्रयत्न केले पाहिजे आणि आपण धडपडले पाहिजेत. म्हणजेच परमेश्वर आनंदित असेल, आपण देखील आयुष्यभर आनंदित राहू शकतो. म्हणून आजच्या दिवशी आपण हाच विचार करूया की या संपूर्ण देशात आणि संपूर्ण जगात हा जर विश्वास आपल्याला पसरायचा असेल तर त्यासाठी प्रभू सांगतो आहे की तुम्ही विश्वास ठेवा आणि विशेषतः त्या दृष्टीने बाप्तिस्मा घ्या. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला बाप्तिस्मा घेण्यासाठी विनंती करतो आणि आपला विश्वास दृढ असावा ह्यासाठी तो आपल्याला विनंती करीत आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपला विश्वास आणि आपला बाप्तिस्मा हा आपल्याला स्वर्गात नेऊ शकतो. एखाद्या माणसाचा विश्वास आहे, परंतु तो जर बाप्तिस्मा घेण्यासाठी जर घाबरलेला असेल तर स्वर्ग त्याला मिळू शकत नाही. म्हणून आपण विचार करणं आवश्यक आहे की परमेश्वर मला बोलावतो आहे, त्याच्यावर फक्त विश्वास ठेवणं, बाप्तिस्मा घेणं आणि त्याच्याबरोबर आनंद, आयुष्यभर आनंद, सुख, शांती, समाधान आणि वैभव आपल्याला प्राप्त होणार आहे. मग कोण हा बाप्तिस्मा घेऊ शकणार नाही?
सगळेच बाप्तिस्मा घेतील अशी आशा आहे.